बातमी तुमच्या मनातली आहे, कारण महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात जे आहे तेच होईल असं सूचक विधान ठाकरे बंधूंच्या युतीच्या प्रश्नावर उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. मनसेसोबतच्या युतीवर बोलत असताना माध्यमांच्या प्रश्नावर यावेळेस उद्धव ठाकरेंनी हे मोठं वक्तव्य केलं आणि त्यामुळे मनसे आणि ठाकरे सेनेमध्ये युतीच्या चर्चेला बळ मिळालेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत आणि त्यावर आज आपण बघतोय की उद्धव ठाकरेंनी हे मोठं विधान केलेलं आहे. जनतेच्या मनात जे आहे तेच होईल असं युतीवर बोलत असताना ठाकरेंनी म्हटलंय.
राज ठाकरे, उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार? साथ दिली, प्रतिसादही सकारात्मक आहे, पण मनसेकडून सांगितलं जात आहे की युतीचा प्रस्ताव पाठवा, मग आपण बोलू.
ठीक आहे ना, बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल.
करणार नाही, कार्यकर्ते पुढे होईल.
संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला. माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं आहे की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊ.
पण.
सगळ्या.